बघा, 2 पासून तर 10 पर्यंत सर्व पाढे आपले पाठ आहेत, बरोबर? आपल्याला दोनाचा येतो, तीनाचा येतो, चाराचा येतो, पण एखाद्याला म्हणलंय 15चा पाढा म्हण बरं, तो उभा राहतो का? नाही राहत. का नाही राहत? कारण त्याला भीती वाटते, कारण पाठच नसतो. मग अशा वेळेस काय करावं? ते होऊ नये म्हणून आपण काय करणार आहोत? पाढा तयार करण्याची ट्रिक आज काय करणार आहोत? शिकणार आहोत. म्हणजे 11 पासून 20 पर्यंत, 21 पासून 30 पर्यंत पाढे बेरीज करून कसे कसे तयार करायची त्याचं कौशल्य किंवा ट्रिक आपण आज शिकणार आहोत. याच्यातून काय होणार आहे? दोन गोष्टी होणार आहे. तुमचं बेरीज कौशल्य वाढणार आहे, म्हणजे प्लस करायचं, प्लस करण्याची तुमची स्पीड वाढणार आहे. म्हणजे दोन गोष्टी होणार आहे. एक पाढा पण तयार होणार आहे आणि दुसरं तुम्हाला फायदा होणार आहे, बेरीज फास्ट करण्याचं सराव होणार आहे. मग बघा, आता आपण पाढे तयार करूया प्रत्यक्षातच. कितीचा बनवायचा? 11, 12, 13, 14, 12चा बनवायचा. बरं, ठीक आहे. अगोदर काय करायचंय? सगळे अंक 1 पासून 10 पर्यंत लिहून घ्यायचे. सांगा, पटापटा बोला. हा, ठीक आहे, ठीक आहे. आता 12चा पाढा बनवायचा ना, तिथे पाढा लिहायचा आपल्याला दोनाचा. कितीचा लिहायचा आहे?
दोनाचा.
आणि 11चा बनवायचा असेल तर आपल्याला उजून रिपीट एवढंच लिहावं लागलं असतं, 1 2 10 पर्यंत. 11चा बनवायचा होता का? हा, ठीक आहे. 10, दोनाचा, बेदुने चार, बेत्रिक, बेचोक, बेपंचे, बेसखी, बरोबर, बेसाती, बेआठी, बेनऊ, बे 10 20. आता दोनाचा पाढा लिहून झाला आणि 1 ते 10 पर्यंत लिहून झाला. आपल्याला पाढा बनवायचा आहे 12चा. पहिले दोन अंक घेतले, एक आणि दोन, आलं का? 12, 12 एक. जिथपर्यंत दोन अंकाची संख्या चालू झालेली नाहीये, दोन डिजिटची, तिथपर्यंत रेष मारून घेतली आहे, तसेच लिहून टाका. 12 दुने 24, 3 आणि 6, 12 त्रिक 36, 4 आणि 8 48, 12 चौक 48. आता खरी कसरत आहे, इथून मजा आहे शिकायला. आता पहिला अंक इकडचा, इकडचा पहिला अंक इथे किती आहे? 5. आणि इथे किती आहे? 1. 5 आणि 1 किती झाले? Very good. राहिलंय कोण रे हर्षल? 0. किती झाले? 12 पंचे. आता कोण सांगतं पुढं काय येईल? सांग, गुणगुण सांग.
किती होईल सहा आणि एक ची बेरीज गुणगुण? 7. Very good. राहिलेला अंक कोण आहे? 2. किती अंक झाला आता हा?
सर, मी सांगू?
किती झाले हे?
72.
किती झाले?
72.
72. आता पुढचं कोण सांगतंय?
सर, मी.
सांग योगेश्वरी, सांग.
8.
हा, 7 आणि 1 किती झाले?
8.
8. उरला कोण?
आणि 4.
उरला 4. किती झाले सांगा? अंक किती झाला?
84.
84. बारी साती 84. असंच पुढं 8 आणि 1 किती झाले रे?
9.
9. उरला कोण? किती झाले? 96. बारी आठी 96. 9 1 10. उरला कोण? 8. बार नऊ 110 आणि 2
12.
12. उरलं कोण?
0.
हा, किती अंक झाला?
120.
120. Very good. असाच आपण आता एक आणखीन एक पाढा तयार करू 13चा. कितीचा करायचा आता? 13चा. बघा, आता पाढा तयार करायचा आहे 13चा. आपल्याला अगोदर 1 पासून 10 पर्यंत अंक लिहून घेते. 1, 2, 3.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
13चा मग अंक किती शिल्लक राहिला? 3. आता पाढा कोणाचा घ्यायचा इथं? 3चा. बोला. 3 3 9, 3 चौक, 3 पाच 1, 3 6, 3 7, 3 8 1, 3 9, 3 10. हा, इकडे बघा आता. आता कोण सांगतं रे पहिलं काय? दोन अंकी संख्या कुठून तयार झाली? इथून तयार झाली. तिथं रेष मारून घेतली आहे, तसेच लिहून घेतले. द्या तेरे क. पुढं काय येईल सांगा?
26.
26. नंतर 39.
39.
आता कोण सांगत रे? हा, राठोड सांग, राठोड. 4 आणि 1 5. बरोबर. उरलं कोण? 2. किती झाले? 52. Very good. Sit down. हा, प्रशांत सांग, प्रशांत सांग.
6.
5 आणि 1 6. उरलं कोण? किती झाले?
सर,
संख्या किती झाली?
65.
65 झाली. किती झाली? हा, सांग लावण्य, सांग. 6 आणि 1 8 होते का? 6 आणि 1. हर्षल सांग, किती झाले? लावण्य किती झाले? 7. उरलं कोण? संख्या किती तयार झाली? 78. मग ते सगळं.
आता.
सर, आता मी
सांग अनुराधा, सांग. बाकीचे हात खाली करा.
9.
9.
1.
किती झाले?
91.
13 साती 91. पुढं कोण सांगतोय? सांग सांग.
104.
8 आणि 2 10, राहिले 4, 104. पुढं पुढं कोण सांगतोय पटक्यात? सांगा. सांग ज्ञानेश्वर. 9 आणि 2
11.
11.
राहिलेलं 7.
किती झाले ते?
117.
117.
सर.
10 आणि 3.
सर, मी सांगू?
हा, सांग सांग. बरोबर. 10 आणि 3 13.
13.
आणि राहिला कोण?
0.
संख्या किती तयार झाली?
130.
130. तर आपण आता कोणता पाढा केला तयार? 13चा. आता होमवर्क मध्ये असेच तुम्ही 11 पासून तर 20 पर्यंतचे पाढे या ट्रिकने तयार करून आणायचे उद्या येताना. हा?